रायगड जिल्हा अलिबाग येथे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी सोळाव्या लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांचे अर्ज भरण्याअगोदर रोहाचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज सहकुटुंब परिवारासह दर्शन घेऊन सोळाव्या लोकसभेचे अर्ज रायगड जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात शेकापच्या मीनाक्षीताई पाटील, काँग्रेस पक्षाचे माणिक जगताप, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकर ठाकूर, भास्कर जाधव अशा अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत राष्ट्रीय पक्षाचे सरचिटणीस सुनील तटकरे यांचा अर्ज भरण्यात आला व खऱ्या अर्थाने इलेक्शनच्या प्रचाराला सुरुवात झाली.
या ठिकाणी देण्यात येत आहे आणि ज्यांनी कोणी धमकी दिली त्यांचा या आघाडीच्या वतीने, सर्वांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे.
यावेळी इलेक्शनचा फॉर्म भरल्यानंतर महाआघाडीच्या उमेदवारांनी अलिबाग येथे आर डी सी बँकेच्या पटांगणात भव्य अशी मीटिंग करण्यात आली होती. आता खऱ्या अर्थाने इलेक्शनचा वणवा पेटला. यावेळेस आघाडीच्या उमेदवारांनी महायुतीच्या उमेदवारावर सडकून टीका सोडली. आता कोण बाजी मारणार याकडे तमाम रायगडवासियांचे लक्ष लागलेले आहे. चोवीस Taas Maharashtra Fast साठी सागर जैन, रोहा.
एवढा लोकशाहीचा अपमान, एवढा राज्यघटनेचा अपमान, एवढा अशा पद्धतीनं तुमच्या माझ्या मतांचा, मनाचा आणि आदर, मनाचा अपमान आणि अनादर करणारा दुसरा लोकप्रतिनिधी कोणी नाही. विकास कामाच्या नावानं बोंब, लोकशाही सुदृढ करण्याच्या नावानं बोंब, राज्यघटनेला या ठिकाणी विश्वास द्यायला पाहिजे त्या नावानं बोंब. निवडून आल्यानंतर फक्त आणि फक्त आता नाही पुढची निवडणूक, आता नाही पुढची निवडणूक, अशा पद्धतीनं फक्त पुढच्या निवडणुकीला बोट दाखवणारा माणूस हा सातत्यानं निवडून जाणं हे नुकसान आपल्या जिल्ह्याचं आहे, आपल्या मतदारसंघाचं आहे, आपल्या भागाचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये परिवर्तन घडवायला हवंय.
ती मोदींची लाट आता सगळी ओसरली आहे. मोदींची लाट असताना देखील या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती तटकरे साहेबांनी मागच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने लढा दिला, आमची खात्री होती की तटकरे साहेब त्याच वेळेला निवडून आले, परंतु दुर्दैवाने दोन हजार मतांनी पराभव झाला. पण आजचं चित्र तुम्ही सगळ्यांनी बघा, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाकडे बघा तुम्ही. जयंत पाटलांची असणारी ताकद, राष्ट्रवादीची असणारी ताकद, काँग्रेस पक्षाची असणारी ताकद, माझ्या दलित समाजाला ज्या पद्धतीने दुखावलेलं आहे, या सगळ्यांची जर का बेरीज पूर्ण केली गेली तर निश्चितपणे आज सुनील तटकरे हे दोन लाखाच्या फरकाने या मतदारसंघात निवडून येतील, हे आजचं चित्र आहे.
ते म्हणाले बँकेवर आता माझी बँक बघावं, देशातली मॉडेल बँक आम्ही उभी केली, झिरोतून वेगळी केली. अनेक तटकरेंनी पण केले आमच्या चौकशी, आमचे कागद सुद्धा फाटले. एवढ्या वेळा चौकशा जिल्हा बँकेच्या, कुठे काही एक मिळालं नाही. तरी एकदा कितीतरी वेळ आले, किती वेळ आहे, पण एक काँग्रेसचा कार्यकर्ता प्रामाणिक आहे, बाळाजी म्हात्रे. त्यांनी आमच्याबरोबर त्यांच्याबरोबर काम करण्याची मला जिल्हा परिषदेमध्ये संधी मिळाली, त्यांच्याबरोबर काम करायची बँकेमध्ये. आमच्या दोघांचं युद्ध, एकदम युद्ध बँकेमध्ये. पण बँकेच्या कुठल्याही आव्हानाला आणि कुठल्याही नियमाला कौतुक करायचे. सकाळी सहा वाजता फोन करणार, त्यांचा अभिमान वाटतो. आता यांनी एक एकदा कुठे मजूर फेडरेशन मध्ये डायरेक्टर होते सुनीलजी, मुंबईच्या मजूर फेडरेशन मध्ये, मुंबई बँकेचे डायरेक्टर होते ते मजूर फेडरेशन मधनं, कळलं का? तर सहकार नाही, मी जाहीर सांगतो, मी पंचवीस वर्ष या बँकेचा चेअरमन आहे. राज्य बँकेमध्ये मी वीस वीस पंचवीस वर्ष काढली. गीतेना चेअरमन करून टाकतो, त्यांनी चौकशी करावी, त्यांना चेअरमन बनवतो, त्यांनी यावं, माझी तयारी आहे, मला त्याच्यात काही वाटत नाहीये.
पाच वर्षामध्ये आरोपाची जी काय व्हायची होती ती चौकशी त्या ठिकाणी झाली, पण त्याच्यापेक्षा तुम्ही पाच वर्षामध्ये काय काम केलं हे ठळकपणाने लोकांच्या समोर सांगा. मी वाईट आहे सांगण्यापेक्षा तुम्ही चांगले कसे आहात ते लोकांना सांगा. तुम्ही सांगता की खासदार कसा नसावा, आता खासदार कसा नसावा तो गीतेसारखा नसावा, आता मनामनामध्ये लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे. पण प्रचंड शब्दामध्ये तुम्ही टीका करत राहा, त्या टीकेला आता जनता त्या ठिकाणी उत्तर त्या निश्चितपणे देणार आहे. आणि आज विचाराच्या माध्यमातून भक्कमपणाने या ठिकाणी आघाडी झाली आणि म्हणूनच याच व्यासपीठावरती ज्या अलिबागच्या परिसरामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष हे तीन झेंडे एकत्रितपणाने येऊ शकतील असा कधीच कोणाला वाटू शकलं नव्हतं. ते आज भास्करराव या व्यासपीठावरती त्यानिमित्ताने घडलं. आणि रायगड जिल्ह्याचा इतिहास काँग्रेस शेतकरी कामगार पक्षाचा संघर्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शेतकरी कामगार पक्षाचा संघर्ष, पण ज्या वेळेला या देशाचं संविधान धोक्यात येतं, ज्यावेळेला महाराष्ट्रातील शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता ज्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती संकटात येण्याची स्थिती निर्माण होते, तर आमच्या राजकीय मतभेदापेक्षा हा देश महत्वाचा आहे, राज्य महत्वाचा आहे, हा विचार मनामध्ये ठेवत या विचाराच्या माध्यमातून आज आम्ही सारे मंडळी त्या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. गीतेची संस्थान एका दिवसामध्ये उभा राहत नाही. जसं जयंतभाई तुम्ही या ठिकाणी सांगितलं, या व्यासपीठाच्या बदलेला प्रत्येक माणसाने आपापल्या परीने शैक्षणिक संस्था असतील, सहकारी संस्था त्या ठिकाणी उभ्या केल्या असतील, गेल्या तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एकही संस्था तुम्ही त्या ठिकाणी उभी करू शकला नाही, रोजगाराची साधनं त्या निमित्ताने आपल्याला निर्माण करता येऊ शकला नाही. मी आज आपल्या सर्वांना आश्वस्त करतोय माणिकराव, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तांत्रिक यंत्रणेने उमेदवार जरूरच आहे, याच्या दुमत असं काही कारण नाही, पण भविष्याच्या कालावधीमध्ये मी निवडून आल्याच्या नंतर आघाडीचा खासदार म्हणूनच पाच वर्ष आपल्या सर्वांच्या सोबत काम करणार आहे.
कुणीही आजच्या बैठकीचं नियोजन केलं नाही. जयंत भाईंनी मंडप टाकला का तर आलेल्या कार्यकर्त्यांना सावलीत बसायला मिळालं पाहिजे म्हणून. पण भाई आज सर्व नेते मंडळी, बाई शेठ सर्व नेते मंडळी या व्यासपीठावरती आली. याचा अर्थ असा आहे की आता आम्ही आलो ते विचाराच्या शृंखलेतून या ठिकाणी आलो आणि जमलेला प्रत्येक कार्यकर्ता हा हजारो मताचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आपल्याला उत्स्फूर्तपणाचा आवाज आता कोणाला पुसता त्या ठिकाणी येऊ शकत नाही. आमची अकराची सभा चार वाजता नाही सुरू झाली, आमची अकराची सभा साडे अकरा सुरू झाली आणि उत्स्फूर्तपणाचा जनतेच्या मनामधला असलेला आवाज आज या प्रचंड कार्यकर्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. ते काम पुढच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण मिळून करूया, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. प्रचंड संख्येने आला त्याच्याबद्दल आभार मानतो.
या भूमिकेतून या निवडणुकीला सामोरं जात असतानाच विशेष करून रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये निष्क्रियतेचा अनुभव जनतेला खूप मोठ्या प्रमाणावरती आलेला आहे. विकासाचा आराखडा या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये तयार करून त्या माध्यमातून आम्ही जनतेकडे आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणार आहोत. माझ्याबद्दलचं जे प्रचार करतात ते पाच वर्षापूर्वी तो करून झाला. विद्यमान सरकार त्या बाबतीतल्या चौकशी करत आहे, चौकशीला मी सहकार्य दिलेलं आहे, भविष्यामध्ये सुद्धा मी ते देणार आहे. त्याच्यामुळे पाच वर्षापूर्वीचेच मुद्दे आता पुन्हा पुन्हा करत आपल्या पाच वर्षाच्या निष्क्रियतेचा पाढा त्यांना आता लोकांच्या समोर न वाचता येत असल्यामुळे केविलवाणा ते प्रयत्न करताय.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.